लोकांना ज्याची उत्सुकता होती ती तारीख निवडणूक आयोगाने डिक्लेअर केलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्येच अकरा एप्रिलला Gondiya Bhandara ची निवडणूक होणार आहे. पण तरी पण या निवडणुकीला एक महिना असला तरी कोणत्याही पक्षाने आपले पत्ते उघडले नाही आहे. म्हणजे की आपले उमेदवार कोणीही पक्षाने जाहीर केलेले नाही आहे. त्यामुळे जनतेत उत्सुकता आहे की कोणामध्ये लढत होणार अशी अशी कुजबूज जनतेमध्ये लागलेली आहे. यामुळे जुने उमेदवार नसणार, त्यामुळे नवीन चेहरे कोण असणार याकडे जनतेचे लक्ष लक्ष लागलेले आहे. कारण दोन्ही पक्षाकडून, बहुतांश पक्षाकडून आतापर्यंत फक्त उमेदवाराची चाचपणीच केली जात आहे, कोणतेही नाव ठरवले जात नाही आहे. त्यामुळे जनतेत उमेदवार आपल्या लो लोकसभेत उमेदवार कोण असणार, कोणत्या पक्षाकडून कोण उमेदवार असणार याबद्दल उत्सुकता सध्याही शिगेला पोहोचलेली आहे.
मतदान कधी होणार याची प्रतीक्षा आता संपलेली आहे. अकरा एप्रिलला Bhandara Gondiya या मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. मात्र आता आतुरता लागलेली आहे ती उमेदवार कोण असेल त्याची. Bhandara Gondiya जिल्ह्याच्या मतदारांना आणि राजकीय कार्यकर्त्यांना आपापल्या पक्षातील कोण उमेदवार असेल याची आतुरता लागलेली आहे आणि त्यामुळे हे लोक आपापल्या परीने तर्कवितर्क करून आपला उमेदवार कोण असेल याची याच्याविषयी चर्चा करत आहेत. फक्त एक महिना उरला असल्यावरही कुठल्याही राजकीय पक्षांनी आपला पक्ष जाहीर आपल्या उमेदवाराचे नाव जाहीर केले नाही आहे. प्रत्येक पक्ष दुसऱ्या पक्षातील कोण उमेदवार आहे याकडेच लक्ष ठेवून आहे. म्हणजे दुसऱ्या पक्षातील उमेदवारानुसार आपला उमेदवार ते ठरवणार आहेत. त्यामुळे अजून काही काळ या मतदारांना आणि राजकीय कार्यकर्त्यांना उमेदवार कोण याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. गोंदियावरनं माझा सहकारी ओमप्रकाश सपाटेसह मी Dipendra Goswami, E T V Bharat, Bhandara.